नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीसाठी सुंदर भाषण. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार मिळाले, तर पिता शहाजी राजेंकडून शौर्याचा वारसा लाभला. छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी आपल्या सवंगड्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. स्वराज्याची निर्मिती करणे ही खूप अवघड गोष्ट शिवरायांनी साध्य केली. तानाजी मालुसरे, मुरारबाजी देशपांडे, नेताजी पालकर अशा अनेक शूरवीरांनी त्यांना साथ दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजा होते. त्यांनी अनेक गड जिंकले, शत्रूंचा नाश केला, रयतेला गुलामगिरीतून मुक्त केले, शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा अनेक शत्रूंना त्यांनी हरवले. त्यांनी गनिमी कावा ही युद्धनीती वापरली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राज्याभिषेक करण्यात आला. रयतेला एक न्यायप्रिय राजा मिळाला. त्यांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. त्यांच्या स्वराज्यात प्रत्येक स्त्रीला मान मिळाला, साधू संतांना आदर मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी रयतेच्या सुखाचा विचार केला.
दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी हा प्रजाहित दक्ष राजा काळाच्या पडद्याआड गेला. रयत हळहळली, पण काळाच्या पुढे कोणाचेही चालले नाही. आज खरी शिवजयंती साजरी करायची असेल तर आपण त्यांचे विचार जपले पाहिजेत. या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय छत्रपती शिवाजी महाराज. जय जिजाऊ, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.